नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती शिकणार आहोत. शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत. या आठ जातींचे विकारी आणि अविकारी असे दोन भाग पडतात. यालाच आपण सव्यय आणि अव्यय असे म्हणतो. तर शब्दांच्या आठ जातींपैकी नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या चार विकारी आहेत. म्हणजेच लिंग, वचन, विभक्ती यामुळे यात बदल होतो. तर उर्वरित चार जाती म्हणजेच क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय यांना आपण अविकारी जाती म्हणतो. म्हणजेच यात लिंग, वचन, विभक्ती यामुळे बदल होत नाही. तर मुलांनो, आज मी तुम्हाला शब्दाच्या आठ जाती शिकवणार आहेत. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण पाहूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत नाम. मुलांनो, कोणत्याही सजीव किंवा निर्जीव वस्तू, ठिकाण, प्राणी, पदार्थ किंवा व्यक्तीला दिलेल्या नावाला आपण नाम असे म्हणतो. म्हणजेच थोडक्यात नाम म्हणजे नाव. तर नामाची आपण अनेक उदाहरणं पाहतो. पाणी, मुंगी, हवा, पर्वत, मुलगी, घर, शाळा, फळ, फूल, गाय, घोडा, स्नेहल, हिमालय, गंगा, कपिला, गोडी अशा अनेक व्यक्तींची, पदार्थांची म्हणजेच सजीव किंवा निर्जीव वस्तूंची, ठिकाणांची नावं म्हणजेच नाव होय. उदाहरणार्थ, रवी मैदानावर खेळत आहे. या वाक्यामध्ये रवी हे नाम आहे, कारण रवी हे एका व्यक्तीचं नाव आहे. यानंतर पुढील शब्दाची जात आपण पाहणार आहोत ते म्हणजे सर्वनाम. अगदी सोपं आहे. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. म्हणजेच मुलांनो, याआधी मी तुम्हाला जे उदाहरण सांगितलं की रवी मैदानावर खेळत आहे, या वाक्यामध्ये रवी हे नाम आहे. तर रवी हा शब्द जर आपण काढला तर त्या जागी आपण तो हा शब्द जर टाकला तर वाक्य कसं तयार होणार? तो मैदानावर खेळत आहे. म्हणजेच नामाऐवजी आपण जो शब्द वापरला त्याला आपण सर्वनाम असे म्हणतो. म्हणजेच मी, तू, हा किंवा कोण, काय, कोठे, आपण, तुम्ही, आम्ही, तो, ती, ते, त्या, जो, जी, जे, ज्या ह्या सगळ्या शब्दांना आपण नामाऐवजी वापरतो. म्हणून या सगळ्या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. यानंतर शब्दाची तिसरी जात आहे ती म्हणजे विशेषण.
विशेषण. विशेषण म्हणजेच ॲडजेक्टिव्ह. विशेषण या शब्दावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की विशेषण म्हणजे विशेष माहिती. नामाबद्दल अधिक विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. म्हणजेच मुलांनो, चांगला, पांढरा, पिवळी, वीस पंचवीस, शूर, काही, थोडी, पुष्कळ, पहिला, चौथा, दुप्पट, लहान, कडू, तिखट, मोठे इत्यादी अनेक शब्दांना आपण विशेषण म्हणून वापरतो. उदाहरणार्थ, माझ्याकडे चार पेरू आहेत, तर चार ही मी तुम्हाला विशेष माहिती सांगितली. म्हणजेच कुठलेही अंक, कुठलीही चव असेल, कुठलाही रंग असेल, यांना आपण वाक्यामध्ये जेव्हा वापरतो तेव्हा आपण त्या वाक्याची विशेष माहिती सांगतो. म्हणूनच या शब्दांना विशेषण असे म्हणतात. तर मुलांनो, यानंतर पुढील शब्दाची जात आपण पाहणार आहोत ती म्हणजे क्रियापद, वर्ब. वाक्यात क्रिया दर्शविणाऱ्या व वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. बरं का मुलांनो, क्रियापदाशिवाय वाक्य हे अपूर्ण, अर्धवट असतं. क्रियेशिवाय वाक्य हे पूर्ण होत नाही किंवा वाक्याला अर्थही प्राप्त होत नाही. म्हणूनच वाक्याला अर्थ देणाऱ्या शब्दाला क्रियापद असेही म्हणतो आपण. म्हणजेच वाचणे, लिहिणे, पोहणे, नाचणे, गाणे, रडणे, हसणे, तोडणे, जोडणे, उघडणे, खाणे, पिणे, देणे अशा अनेक क्रिया करणाऱ्या शब्दांना आपण क्रियापद असेच म्हणतो. म्हणजेच या सगळ्या शब्दांमध्ये आपण काय पाहतो तर अनेक क्रिया. समजा राधिका नाचत आहे तर नाचण्याची क्रिया असेल, किंवा रामू पत्र लिहित आहे म्हणजेच लिहिण्याची क्रिया. म्हणजेच मुलांनो, क्रिया करणाऱ्या, वाक्य पूर्ण करणाऱ्या शब्दाला आपण क्रियापद असे म्हणतो. यानंतर शब्दाची पुढील जात आहे ते म्हणजे क्रियाविशेषण अव्यय. आता आपण पाहणार आहोत क्रियाविशेषण अव्यय म्हणजेच ॲडवर्ब. तर मुलांनो, आता आपण शब्दांच्या विकारी जाती पाहिल्या. आता आपण क्रियाविशेषण अव्यय यापासून शब्दांच्या अविकारी जाती पाहणार आहोत. म्हणजेच या चारही पुढील जातींमध्ये लिंग, वचन, विभक्ती यामुळे वाक्यांमध्ये बदल होत नाही. बघा तर मग क्रियाविशेषण अव्यय म्हणजे ॲडवर्ब. क्रियापदाबद्दल म्हणजेच क्रियेविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या किंवा देणाऱ्या शब्दाला आपण क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतो. म्हणजेच मगाशी मी सांगितल्याप्रमाणे वाक्यामध्ये विशेषण म्हणजे काय, क्रियापद म्हणजे काय हे आपण शिकलो. आता या क्रियापदाविषयी आपल्याला जी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन म्हणजे जादाची विशेष माहिती मिळते त्याला आपण क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतो. उदाहरणार्थ, घोडा जोराने धावतो. घोडा धावतो पण कसा धावतो? वेगाने किंवा जोराने. म्हणजेच आपण वेगाने या शब्दाला आपण म्हणूया क्रियाविशेषण अव्यय. किंवा ससा हळूहळू चालतो. तर ससा चालतो पण कसा चालतो? त्याची क्रिया आहे चालणे आणि या चालण्याचं विशेषण कोणतं आहे? हळूहळू. म्हणजेच हळूहळू शब्द आहे क्रियाविशेषण अव्यय. तर अजून कोणती आहेत क्रियाविशेषण अव्यय पहा बरं. येथे, जेथे, पलीकडे, तेथे, उद्या, जेव्हा, महिनाभर, वारंवार, आता, पूर्वी, नेहमी, पुन्हा, जलद, सावकाश, हळूहळू इत्यादी शब्द आपण वाक्यामध्ये क्रियेच्या आधी वापरतो. यालाच आपण क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतो, कारण हे शब्द आपल्याला क्रियेविषयी विशेष माहिती सांगतात. तर मुलांनो, यानंतर पुढील शब्दाची जात आहे शब्दयोगी अव्यय. अगदी सोपं आहे बघा. शब्दांना जोडून येणाऱ्या व स्वतंत्र अस्तित्व नसलेल्या शब्दांना आपण शब्दयोगी अव्यय म्हणतो. म्हणजेच मुलांनो, वाक्यामध्ये पुढील जे शब्द आहेत ते शब्दांना, मूळ शब्दांना जोडून येतात. म्हणजे पहा बरं, वर, पूर्वी, पुढे, आत, पुढे, मध्ये, मुळे, कडून, साठी, भर, समवेत, पेक्षा, सारखा, मात्र, शिवाय इत्यादी शब्द आपण स्वतंत्रपणे वापरत नाही. उदाहरणार्थ, झाडावर अनेक पक्षी आहेत. तर झाड हा मूळ शब्द आहे आणि झाड या शब्दाला जोडून आपण वर शब्द लिहिला म्हणजे झाडावर. तर वर शब्द आहे शब्दयोगी अव्यय. उदाहरणार्थ, माझ्या पुढे अनेक वस्तू आहेत. तर मी या शब्दाच्या पुढे किंवा माझ्या या शब्दापुढे आपण माझ्या पुढे हा शब्द वापरला, म्हणून पुढे हा शब्द आहे शब्दयोगी अव्यय. मैदानामध्ये अनेक मुले खेळत आहेत. म्हणजेच मुलांनो, मैदान हा मूळ शब्द आहे आणि मैदान या शब्दामध्ये आपण वापरला जोडून मैदानामध्ये, म्हणजे मध्ये हा शब्द झाला शब्दयोगी अव्यय. म्हणूनच आपण या सगळ्या शब्दांना शब्दांना जोडून वापरतो आणि त्यांना आपण म्हणतो प्रेपोजिशन. यानंतर पुढील सातवी शब्दाची जात आहे उभयान्वयी अव्यय. बरं का मुलांनो, उभय म्हणजे दोन. उभय या शब्दाचा अर्थ होतो दोन आणि अन्वय म्हणजे संबंध.
म्हणजेच याची व्याख्या अगदी सोपी आहे. दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडणाऱ्या शब्दाला आपण उभयान्वयी अव्यय असे म्हणतो. मुलांनो, उभय म्हणजे दोन आणि अव्यय म्हणजे शब्द, म्हणजेच दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या शब्दाला आपण उभयान्वयी अव्यय असे म्हणतो. बघा हं, त्यासाठी, आणि, परंतु, पण, अथवा, किंवा, वा, म्हणून, कारण, की, म्हणजे, तर, जर, तरी, यासाठी असे अनेक शब्द आपण दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडण्यासाठी वापरतो. उदाहरणार्थ पहा बरं. उदाहरणार्थ, मी गावाला जाणार होते परंतु मला तिकीट मिळाले नाही. तर यामध्ये दोन वाक्य आहेत. मी गावाला जाणार होते हे पहिलं वाक्य झालं आणि मला तिकीट मिळालं नाही हे दुसरं वाक्य झालं. ह्या दोनही वाक्यांना आपण परंतु या शब्दाने जोडलं, म्हणून परंतु हा शब्द आहे उभयान्वयी अव्यय. किंवा मी अभ्यास केला नाही म्हणून मी नापास झाले. तर म्हणून असं करू नका मुलांना, भरपूर अभ्यास करा आणि पास व्हा. पण या वाक्यामध्ये अभ्यास केला नाही हे एक वाक्य झालं आणि म्हणून नापास झाले, नापास झाले या दुसऱ्या वाक्याला आपण म्हणून या शब्दाने जोडलं. असे अनेक शब्द आहे जे आपण उभयान्वयी अव्यय म्हणून वापरतो. उदाहरणार्थ, अभ्यास केला तर चांगले मार्क मिळतील. तर हा शब्दसुद्धा आपण दोन वाक्य जोडणाऱ्यासाठी वापरलं. तर मुलांनो, अशाच वाक्य जोडणाऱ्या शब्दांना आपण उभयान्वयी अव्यय असे म्हणतो. यापुढे पुढील आणि शेवटची शब्दाची जात आहे ती म्हणजे अगदी सोपी, केवल प्रयोगी अव्यय. तर मुलांनो, आपण माणसं आहोत आणि आपल्या मनामध्ये अनेक भावना दाटून आलेल्या असतात. अनेक वेळा आपण आपल्या मनातील भावना आपण ज्या उद्गारावाटे म्हणजेच ज्या शब्दाद्वारे व्यक्त करतो त्या शब्दाला आपण केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतो. यालाच उद्गारवाचक शब्द असेही म्हणतात. म्हणजेच आपल्या मनातील आनंद, दुःख, राग, द्वेष ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जेव्हा सांगायच्या असतात, त्या जेव्हा आपल्याला व्यक्त करायच्या असतात, त्यावेळेस आपण जे शब्द वापरतो त्याला आपण केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतो. उदाहरणार्थ, वा वा, शाबास, वा वा, आहा, अरे रे, देवा रे, आई ग, अबब, अरे बापरे, अय्या, हे सगळे शब्द केवल प्रयोगी अव्ययाची उदाहरणं आहेत. उदाहरणार्थ, शाबास, छान मार्क मिळाले. शाबास हा शब्द आहे केवल प्रयोगी अव्यय.
दुसरे एखादे वाक्य पाहूया आपण. बाप रे, केवढा मोठा साप! म्हणजेच आपल्या मनातील आश्चर्य व्यक्त करण्यासाठी आपण बापरे हा शब्द वापरला, म्हणून बापरे हा शब्द आहे केवल प्रयोगी अव्यय. उदाहरणार्थ, वा काय सुंदर फूल आहे, म्हणजेच वा शब्द हा आहे केवल प्रयोगी अव्यय. तर मुलांनो, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने शब्दांच्या आठ जातींचा अभ्यास केला. यातील सव्यय आणि अव्यय म्हणजेच विकारी आणि अविकारी या आठही शब्दांच्या जाती नक्कीच तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे समजल्या असतीलच. आणि मुलांनो, हा व्हिडिओ अनेकदा ऐका, व्यवस्थित यातील सगळ्या व्याख्या उदाहरणं वाचा, म्हणजे तुम्हाला शब्दांच्या जाती यापैकी कुठलाही प्रश्न आला तर अगदी सहज सोप्या पद्धतीने सोडवता येईल आणि तुम्हाला मराठी व्याकरणात चांगले मार्क मिळतील. तर मुलांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.